नमस्कार, माझं एक गाणं आहे उड उड रे पतंग राजा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा विसरू नका. तर ऐकूया उड उड रे पतंग राजा एक छोटंसं गाणं. उड उड रे पतंग राजा, उड उड रे पतंग राजा, दाखव तुझी कमाल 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 कमाल, कर तू जरा धमाल धमाल रे पतंग राजा, वाजव तू सर्वांचा बँड बाजा. राजा राजा तू पतंग राजा, राजा राजा तू पतंग राजा, धाडसी तू हिमतवान तू, धाडसी तू हिमतवान तू, चालाक तू चतुर तू, कापतू कचकच मांजा, कापतू कचकच मांजा, उड रे उड तू पतंग राजा, उड रे उड तू पतंग राजा, उड उड रे पतंग राजा, उड उड रे तू पतंग राजा, दाखव तुझी कमाल कमाल कमाल, कर तू जरा धमाल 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 रे पतंग राजा, वाजव तू सर्वांचा बँड बाजा. राजा राजा तू पतंग राजा, राजा राजा तू पतंग राजा, सुंदर तू मनमोहक तू, सुंदर तू मनमोहक तू, मुलांचा लाडका तू, राजा राजा तू माझ्या राजा, राजा राजा तू माझ्या राजा, उड उड रे पतंग राजा, रे पतंग राजा, दाखव तुझी कमाल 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 कमाल, कर तू जरा धमाल धमाल रे पतंग राजा, वाजव तू सर्वांचा बँड बाजा, राजा जा तू पतंग राजा, राजा राजा तू पतंग राजा, चतुराई तुझी दाखव तू, मौज मजा सर्वांची कर तू, चतुराई तुझी दाखव तू, मौज मजा सर्वांची कर तू, प्रसन्न सर्वांना कर तू, कौशल्य तुझे दाखव तू, सुंदर छान तू माझ्या पतंग राजा, सुंदर छान तू माझ्या पतंग राजा. उड उड रे पतंग राजा, दाखव तुझी कमाल कमाल कमाल, कर तू जरा धमाल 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 रे पतंग राजा, वाजव तू सर्वांचा बँड बाजा. राजा राजा तू पतंग राजा, राजा राजा तू पतंग राजा, राजा राजा तू पतंग राजा, मान माझा वाढव तू, दुसऱ्यांचा धागा तोड तू, मान माझा वाढव तू, दुसऱ्यांचा धागा तोड तू, सन्मान माझा वाढव तू, कीर्ती तुझी होईल नाव तुझे गाजल, वाढेल दबदबा तुझा पूर्ण जगात राजा, वाढेल दबदबा तुझा पूर्ण जगात राजा, वाढेल दबदबा तुझा पूर्ण जगात राजा. उड उड रे पतंग राजा, रे पतंग राजा, उड उड रे पतंग राजा, दाखव तुझी कमाल कमाल कमाल, कर तू जरा धमाल धमाल रे पतंग राजा, वाजव तू सर्वांचा बँड बाजा, राजा राजा तू पतंग राजा, राजा राजा तू पतंग राजा, राजा राजा तू पतंग राजा. अशा प्रकारे गाणं होतं. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा विसरू नका. धन्यवाद.